नमस्कार, माझे नाव शिवानी मारुती सामनगावे आहे. मी इयत्ता पाचवी वर्गात शिकते. आज मी तुम्हाला सूर्यमालेविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. सूर्य हा एक तारा आहे. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. सूर्य व सूर्याभोवती फिरणारे हे नऊ ग्रह मिळून सूर्यमाला तयार होते. सूर्यमाला तयार होते. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध आहे. त्यानंतर शुक्र हा ग्रह आहे. शुक्र ग्रहानंतर पृथ्वी हा ग्रह आहे. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, याला पृथ्वीचे परिवलन. तर पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते, याला पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे. पृथ्वी या ग्रहानंतर मंगळ हा ग्रह आहे. मंगळ या ग्रहानंतर गुरु हा ग्रह आहे. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरु या ग्रहानंतर शनी हा ग्रह आहे. शनी या ग्रहास एक बाहेरून एक कडे आहे. शनी या ग्रहानंतर युरेनस हा ग्रह आहे. युरेनस या ग्रहानंतर नेपच्यून हा ग्रह आहे. नेपच्यून या ग्रहानंतर प्लुटो हा एक बट्टू ग्रह आहे. अशा प्रकारे सूर्य व इतर नऊ ग्रह मिळून आपली सूर्यमाला तयार झालेली आहे. धन्यवाद.